हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. काही वस्तू मी घर सजावटीसाठी मार्केटमधून खरेदी केलेल्या आहेत आणि काही मी ऑनलाईन बोलवले आहेत. तर हे जे तोरण आहे दरवाजाच्या साईडला लावायचे आणि हे लक्ष्मीचे पावलं आणि शुभलाभ मी मार्केटमधून घेतलेलं आहे, कारण ऑनलाईन थोडं महाग वाटत होतं त्याच्यामुळं. खूप सुंदर दिसतात हे दरवाजाच्या दोन्ही साईडला लावल्यानंतर. आणि सध्या हे नेटचे कापड लावलेले तोरण आहेत ना गोल्डन मण्यांमध्ये, आता यांची खूप फॅशन सुरू आहे, त्याच्यामुळे यावर्षी हे घेतलेले आहेत. काही वस्तू ॲमेझॉनवरून मागवल्या, त्याच्यामध्ये एक मॉप होल्डर आहे. रोजच्या वापरायच्या वस्तू आहेत, जसे झाडू आहे किंवा मग मॉप आहे किंवा मग जाळे काढायचा ब्रश आहे किंवा बरेच अशा वस्तू असतात ज्या आपण क्लिनिंगसाठी वापरतो, त्या इथे हँग करून ठेवू शकतो. आणि एक्स्ट्रा हँगिंगसाठी म्हणजे काही नॅपकिन्स वगैरे असतील डस्ट काढायचे त्याच्यासाठी एक्स्ट्रा जागा पण दिलेली आहे. आणि हे नंतर याच्यामुळे ॲमेझॉनवरून मी मागवलेले आहेत. आपण बरेचदा फ्रेम वगैरे लावताना भिंतीला ड्रिल करतो खिळ्यामुळे, त्याच्यामुळे होल्स पडतात आणि ते चांगलं दिसत नाही. तर ह्या ज्या आहेत ना, आपण डायरेक्ट याला मागचं ते कवर काढून पेस्ट करू शकतो भिंतीवर आणि काही पण हँग करू शकतो. हे पुढचं प्रॉडक्ट तर मला खूप उपयोगी वाटलं. हे आहे मायक्रोफायबर डस्टर. हे एक्सटेंड होऊ शकतं वरपर्यंत, जिथे तुमचा हात नसेल पोचत, जाडे असतील किंवा वरची डस्ट वगैरे काढायचं असेल ना, तर त्याच्यासाठी हे मायक्रोफायबर डस्टर आहे ना खूप मस्त आहे. इझिली कितीही वरपर्यंत आपण त्याला हातामध्ये घेऊन जाळे काढू शकतो, डस्ट वरची साफ करू शकतो, जिथे इझिली तुमचा हात पोहोचत नाही अशा ठिकाणी सुद्धा. आणि मायक्रोफायबर जो कपडा असतो आणि साध्या कॉटनच्या कपड्यामध्ये असा फरक आहे की साधा कॉटनचा कपडा आपण जर घेतला आणि त्याने जर साफसफाई केली ना तर ती पूर्णपणे त्याला चिकटत नाही व ना जिथून आपण साफ करतो ना ती त्याच्यावरच राहून जाते धूळ. पण मायक्रोफायबर जो असा एलिमेंट आहे ना तो त्याला डस्ट चिपकून बसते आणि ती पूर्ण ऑब्झर्व करून घेतो ती डस्ट. त्याच्यानंतर हे बोलवलं आहे मस्त मी एक नाईफ, एकदम शार्प आणि हेवी असं नाईफ आहे. जर एकदम बारीक कटिंग करायची असेल, मीट कट करायचं असेल, चिकन कट करायचं असेल ना, इझिली आणि खूपच सुपर असं ते त्यांनी एकदम बारीक आणि शार्पली कट होतं. त्याच्यानंतर हे मी बोलवलेले आहेत दोन हातात घालायचे ग्लोव्ज. हे मी स्कॉच ब्राईटतर्फे बोलवलेले आहेत आणि हे ड्युरेबल आहेत, बरेच दिवस टिकतात, 2-3 महिने इझिली टिकतात. हे हातात घालून तुम्ही कोणतेही जे पाण्याचे कामं असतात ना, ज्याने आपले हात खराब होतात, जसं आपण भांडे वगैरे घासतो किंवा मग हाताने कधी कपडे धुतो, बेसिन साफ करतो, अशा वेळेस हे ग्लोव्ज हातात घालून घ्यायचे आणि आपली कामं करायचे. त्याच्यामुळे आपले हात किंवा नखं आपले डॅमेज होत नाही आणि व्यवस्थित सुरक्षित राहतात. तुमची दिवाळीची साफसफाई झाली की नाही? आमची तर दिवाळीची साफसफाई आत्ता सुरू झालेली आहे, कारण आम्हाला 17पासून सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आता आमचं हळूहळू थोडं थोडं फराळाचं बनवणं किंवा मग जी साफसफाई आहे ते क्लिनिंग सुरू झालेली आहे. हा एक जो युजफुल प्रॉडक्ट मी लोकल मार्केटमधून आणलेला होता. इझिली झाडून जी डस्ट निघत नाही ना, फ्लोअरवरच राहून जाते, तर यांनी मस्त इझिली सगळं हा आहे ना याला चिपकून बसते डस्ट आणि फ्लोअर एकदम आहे ना क्लीन आणि शाईन करतो. जसं जसं काळ बदलत आहे ना तसे तसे आपले क्लिनिंग टूलसुद्धा बदलत आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास किंवा एखाद्या प्रोडक्टची लिंक पाहिजे असल्यास मला नक्की कमेंट करा आणि मेन म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हॅपी दिवाळी वन्स अगेन.